इंदापूर विधानसभा मतदारसंघातून दत्तात्रय भरणे यांना पुन्हा उमेदवारी देण्याचे संकेत दिले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे वारंवार जिल्ह्याचे दौरे करत आहेत. त्यामुळे अस्वस्थ झालेले भाजप नेते harshvardhan patil यांनी वेगळी चूल मांडण्याची हालचाली सुरू केली आहेत. आतापर्यंत त्यांनी भूमिका जरी स्पष्ट केली नसली तरी मतदारसंघातील घडामोडी पाहता हातात कमळ असले तरी मनात तुतारी आहे, पण तिथेही जाण्यासाठी त्यांना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. खरंच पाटील कमळ सोडून तुतारी घेतील का अपक्ष म्हणून जागा लढवतील ते आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. जुना चेहरा तसेच भाजप नेते harshvardhan patil आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामधील वैर अख्ख्या महाराष्ट्राने बघितले आहे. 1995मध्ये तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून harshvardhan patil यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. 2009पर्यंत harshvardhan patil हे अपक्ष म्हणूनच निवडून येत होते. मात्र त्यांनी काँग्रेसला झुकते माप दिले. त्यांचा सहकारातील अभ्यास पाहता काँग्रेसने त्यांना सहकार मंत्री बनवले होते. नंतर खरा गेम झाला तो 2014मध्ये. 2014मध्ये अजित पवार यांची निकटवर्तीय आमदार दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा पराभव केला. इतकेच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेहमीच त्यांचे वचक कमी करण्याचा प्रयत्न केल्याचेही तालुक्यात चर्चा आहे. याचाच फायदा घेत भाजपने तीच संधी साधून harshvardhan patil यांना मैदानात उतरवले होते. मात्र भाजपचा हा डाव त्यांच्या चांगलट आला होता. त्यामुळे भाजपही नाराज असल्याचे समजते. दुसरीकडे आगामी विधानसभेत भाजपकडून उमेदवारी घेण्याचे पाटील यांनी स्वप्न बाळगले होते. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार हे सर्व आमदारांसोबत महायुतीमध्ये सहभागी झाल्याने पाटील यांची मोठी गोची झाली होती. लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करून विधानसभेचे आश्वासन देत harshvardhan patil यांना अजित पवारांसोबत काम करण्यास सांगितले होते. मात्र ते तसे झाले नाही. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इंदापूर विधानसभेवर दावा सांगितला असून आमदार दत्तात्रय भरणे यांनाच उमेदवारी देण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे harshvardhan patil यांच्या हालचाली वाढल्या आहेत. त्यातच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या संपर्कात harshvardhan patil असल्याचेही वेळोवेळी स्पष्ट झाले आहे. त्यातच वसंतदादा शुगर गव्हर्निंग कौन्सिलची पुण्यातील मांजरी येथील बैठक पार पडली. या बैठकीला माजी मंत्री harshvardhan patil उपस्थित होते. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. त्यामध्ये विधानसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली असल्याचे समजत आहे. मात्र harshvardhan patil यांनी दोघांमधील चर्चेचा विषय फेटाळला असला तरी राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. तसेच शरद पवार यांनी नेहमीच harshvardhan patil यांना साथ दिली आहे. 2009मध्ये लोकसभा निवडणुकी अटीतटीची झाली होती. त्यावेळी इंदापूर बाजार समितीमध्ये झालेली शेवटची सभा शरद पवार यांनी चांगलीच गाजवली होती आणि harshvardhan patil देखील निवडून आले होते. त्यानंतर पाटील हे जरी भाजपमध्ये गेले असले तरी वेळोवेळी पवारांनी त्यांना झुकते माप दिले आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात कर्मयोगी साखर कारखान्याच्या सभासदांनी आर्थिक कोंडी सुटावी म्हणून पुणे जिल्हा बँकेकडे 200 कोटींचे कर्जाचा प्रस्ताव दिला होता. या प्रस्तावाला मंजुरी मिळावी म्हणून थेट शरद पवारांनी मध्यस्थी केली होती.
त्यानंतर राष्ट्रीय साखर महासंघाच्या अध्यक्षपदी निवडीच्या वेळीही पवारांनी कळत नकळत पाठिंबा दिल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे शरद पवारांबरोबर त्यांचे स्नेह कायम असल्याचे दिसत आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या हातात कमळ आणि मनात तुतारी आहे असा संशय व्यक्त केला जात आहे. पण आपण फडणवीसांच्या निर्णयाची वाट पाहतोय असे वक्तव्य करत त्यांनी गुगली देखील टाकली आहे. कारण तालुक्यातील विद्यमान आमदाराला तिकीट मिळेल अशी चर्चा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिले होते त्याबाबत 3 आठवड्यापूर्वी पाटलांची आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा झाली होती. तेव्हा फडणवीसांनी निर्णय घेणार असल्याचे म्हटले होते. त्यामुळे विधानसभेच्या तयारीबद्दल चर्चा करण्याचा विषयच नाही. आम्ही कायम लोकांमध्ये असतो. देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठ पातळीवर विधानसभेबद्दल काय निर्णय होतो ते पाहू, असे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. पण हे सर्व राहिले एका बाजूला, पण भाजपने केलेल्या सर्व्हेंना दोघांनाही नाकारले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने मतदारसंघनिहाय सर्वे करण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी आणि शिंदे गटाने दावा सांगितलेल्या आमदारांचाही सर्वे केला जात आहे. त्यामध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघात आमदार दत्तात्रय भरणे आणि भाजप नेते harshvardhan patil यांनाही मतदारांनी नाकारल्याचे समजत आहे. महत्त्वाचे म्हणजे harshvardhan patil यांना याची कानकून लागल्याचेही समजत आहे. त्यांनी 1995मध्ये तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली. ती आघाडी पुन्हा पुनरुज्जीवित करण्यास सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने गावोगावी बैठकाही त्यांनी सुरू केल्या आहेत. त्यामुळे ते काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष राहिले आहे. नेमके harshvardhan patil हे आगामी काळात कोणत्या पक्षासोबत असतील हे काही दिवसात कळेलच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.